नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मराठीत एक म्हण आहे, एक ना धड भाराभर चिंध्या. देशात काय आणि राज्यात काय, विरोधी पक्षांनी एकत्र येऊन सत्ताधारी भारतीय जनता पक्षाची गोची करण्याचा संकल्प सोडलाय. पण या विरोधी पक्षामध्ये एकवाक्यता कुठं आहे, ती कुठंच दिसून येत नाही. त्याची प्रचिती देशस्तरावर वारंवार येत असते, पण राज्यातही ती बघायला मिळत आहे. विषय आपल्या लक्षात आला असेलच. नुकतंच जितेंद्र आव्हाड यांनी निधी वाटपाच्या कारणावरून आपल्याच महाविकास आघाडी सरकारमधील नेत्यांवर जाहीर टीका केली. यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आव्हाड हे भांबावलेले आहेत, अजूनही काही ते बोलले, त्यामुळं ते असं बोलत असल्याचं सांगितलं.
नाही, तो काय बोलतो त्याला त्याचा भांबावला येतो, त्याला मी त्याच्याबद्दल बोलत नाही. पागलसारखा झाला तो. काय बोलावं, आम्ही काही कोणाच्या दालनात जाऊन पैसे मागितले नाही. विजय वडेट्टीवार असेल, Nana Patole ला पैसे मिळाले, बाळासाहेबांना मिळाले, थोडे थोडे पैसे मिळाले आम्हाला, सव्वीस सत्तावीस कोटी रुपये. ठीक आहे, जे मिळाले ते त्यांना पण काही कमी जास्त बाळासाहेबांना मिळाले, तसंही जयंत पाटलांना मिळाले, त्याच्याकडे का नाही बोलला तो? जयंत पाटलांना मिळाले, राजेश टोपेला पैसे मिळाले. आपल्या पक्षाच्या माणसावर करायला पाहिजे ना आरोप, आमच्यावर का करतो? आता त्याच्या डोक्यात काय घुसलंय ते ते सीएम आहे आणि त्याच मतदारसंघाला लागून त्यांचा मतदारसंघ आहे जितेंद्रचा, तर त्यांचं ते काय आपसात आहे, त्याच्यामुळे तो राग आमच्यावर करतो.
वास्तविक जितेंद्र आव्हाड हे व्यक्तिमत्व कसं आहे हे वडेट्टीवार यांना तसं उशिराच समजलं, असं आता काँग्रेसचे कार्यकर्ते बोलू लागलेत. तेव्हा राज्य सरकारनं निधीचं वाटप करताना आव्हाड यांना म्हणजेच मुख्यमंत्री Eknath SHinde यांचे सख्खे शेजारी असूनसुद्धा त्यांना डावलण्यात आलं आणि ही झाकली मूठ आव्हाड यांच्या जाहीर विधानावरून सगळ्यांना समजली. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. जितेंद्र आव्हाड हे आपल्या विशिष्ट अशा बोलण्याच्या स्टाईलवरून परिचित आहेत. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गटाचा किल्ला ते माध्यमामध्ये तरी एकाकी लढवत आहेत. मुंब्रा कळवा हा त्यांचा मतदारसंघ. नुकत्याच पार पडलेल्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात ते माध्यमांमध्ये सतत बोलत असल्याचं आपण बघितलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून Ajit Pawar बाहेर पडल्यापासून जितेंद्र आव्हाड हे जरा जास्तच प्रसिद्धीच्या झोतात आलेले आहेत. सध्या पार पडलेले अधिवेशन हे या सरकारमधील शेवटचे अधिवेशन होतं. यानंतर आता फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन होणार आहे, मात्र नियमित अधिवेशन हे शेवटचंच होतं. आधी लोकसभा आणि नंतर महाराष्ट्रातील विधानसभा अशा निवडणुका होणार आहेत. त्यामुळं जो तो आपापल्या मतदारसंघात जास्तीत जास्त विकास कामं कशी करता येतील, लोकांना आपण किती कामं मंजूर करून आणली, म्हणजे निधी किती मंजूर करून आणला हे सांगता येईल, मतदारसंघासाठी कसे आम्ही प्रयत्न केले हे दाखवावे लागेल.
कामं दिसली नाही तर आपण लोकांसमोर कसं जाणार? कामं केली तर आपल्या जाहीरनाम्यात ती छापता येतात, लोकांपुढं आकडेवारी फेकता येते आणि या आकडेवारीचा खेळ असा आहे की त्याचा प्रभाव हा वेगळाच असतो. त्यामुळं आता जास्तीत जास्त निधी मिळवण्यासाठी सर्वच आमदार प्रयत्न करत असतात. महाविकास आघाडीमध्ये सहभागी असलेल्या शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray गट, राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गट आणि काँग्रेसमधील आमदारही निधी मिळावा यासाठी आग्रही होते. आता जितेंद्र आव्हाड यांना त्यांच्या मतदारसंघासाठी किती निधी मिळाला हे माहीत नाही, पण महाविकास आघाडीमधील जे अनुभवी आणि राजकारणातील बिलंदर मानले जातात त्यांनी मात्र बरोबर निधी मिळवला. ही गोष्ट जशी जितेंद्र आव्हाड यांना समजली तसं त्यांनी पत्रकार परिषदेत आम्हाला पिठलं भाकरी आणि आमच्याच बरोबरचे नेते यांना श्रीखंडपुरी खात असल्याचं विधान त्यांनी केलं.
पण माझी ह्याच्यावरही आक्षेप आहे की प्रमुख नेत्यांनी जे पैसे घेतले, आम्हाला काय सांगितलं? हे आम्हाला बाहेर ना कळतंय आता प्रमुख नेत्यांनी पैसे घेतले, हे बरोबर नाही. एकत्र राहायचं, एका ताटात जेवायचं, तर मग सगळ्यांनी पिठलं भाकरीच खायचं. चार जणांना श्रीखंड मिळालं तर गपचूप श्रीखंड खायचं, हे योग्य नाही.
आता या नेत्यांनी कुणाकुणाच्या पानात पिठलं भाकरी वाढली आणि कुणी कुणी श्रीखंड ओरपलं हे काही महाराष्ट्राच्या जनतेला माहिती नव्हतं, पण जितेंद्र आव्हाड यांच्या या जाहीर विधानानं झाकली मूठ जी सव्वा लाखांची होती ती मात्र राहिली नाही. आता जितेंद्र आव्हाड यांचं हे विधान काय सांगतं तर महाविकास आघाडीमध्ये वातावरण काही अलबेल आहे असं नक्कीच नाही. कारण भारतीय जनता पक्षाचा जो झंझावात देशभर सुरू आहे आणि त्यात नुकत्याच तीन राज्यात विधानसभांच्या निवडणुकांचा जो निकाल लागला तो पाहता विरोधी पक्षातील नेत्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. माध्यमामध्ये कुणी कितीही गप्पा आणल्या तरी मतदारसंघ आणि निवडणूक हा विषय जेव्हा डोळ्यापुढे येतो तेव्हा झोप उडालेलीच आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं काही करून आपण कसं निवडून येऊ यावर विरोधी पक्षातील नेत्यांनी सध्या लक्ष केंद्रित केलेलं आहे. आपण निवडून आलो तर ते इंडी आघाडी वगैरे, जर का निवडूनच आलो नाही तर त्याचा काय उपयोग, या मानसिकतेतून जो तो आमदार आपला आपला मतदारसंघ सेफ करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळं थोडं उन्नीस बीस करून आपले व्यक्तिगत संबंध वापरून महाविकास आघाडीमधील प्रमुख नेत्यांनी निधी मिळवला. आता त्यात फक्त काँग्रेसचेच नेते होते का, तर अजिबात नाही, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गटाचे सुद्धा नेते होते. हे समजलं कसं तर वडेट्टीवार यांच्या बोलण्यातून. जितेंद्र आव्हाड यांच्या टीकेवर बोलताना वडेट्टीवार यांनी निधी काय केवळ काँग्रेसच्या नेत्यांनी घेतला असं नाही असं म्हणत काँग्रेसमध्ये कुणी कुणी घेतला त्यांची नावं सांगितली. म्हणजे बाळासाहेब थोरात, Nana Patole, स्वतः वडेट्टीवार यांची नावं त्यांनी उघड केली. आणि आमची नावं घेता काय तर तुमच्या पक्षातील जयंत पाटील आणि राजेश टोपे यांनी सुद्धा निधी मिळवलेला आहेच की. आमच्यावर टीका करण्याआधी आपल्याच पक्षाच्या नेत्यांच्या बाबतीत जितेंद्र आव्हाड यांनी बोलावं असं वडेट्टीवार म्हणाले. म्हणजे आव्हाड यांच्या एका विधानावरून काय काय बाहेर आलं ते बघा.
म्हणजे मी मगाशी म्हणलं होतं की महाविकास आघाडीमध्ये सगळं अलबेल आहे असं नाही, इथं तर राष्ट्रवादी काँग्रेस Sharad PAwar गटात सुद्धा सगळं अलबेल आहे असं नाही, हेच स्पष्ट होतं. तिथंही जयंत पाटील आणि राजेश टोपे यांनी आव्हाड यांच्यासारख्या आमदारांना बाजूला ठेवून निधी मिळवलाच की. जर एका पक्षात ही परिस्थिती असेल, नेत्यांमध्ये एक वाक्यता नसेल, तर Vividh पक्ष एकत्र येऊन तयार झालेल्या महाविकास आघाडीमध्ये कशी एक वाक्यता असेल, हा साधा सरळ प्रश्न आहे. जर महाराष्ट्रात केवळ तीन पक्षातील नेत्यांची ही स्थिती, तर देशात जे सत्तावीस पक्ष एकत्र आलेले आहेत त्यांचं कसं असेल, हे सांगायला काही भविष्यवेत्याची गरज नाही. इंडिया आघाडीच्या बैठकीत केवळ चहा बिस्किटच, समोसा दिला नाही या विषयावरून जाहीर चर्चा होऊ लागली आहे. जनता दल युनायटेडचे सुनील कुमार पिंटू यांनी तसं विधान नुकतंच केलेलं आहे. एकूण काय तर देशात इंडिया आघाडीची इनसाइड स्टोरी अशी पिंटू यांच्यासारखे नेते सांगतात आणि महाराष्ट्रात जितेंद्र आव्हाड. लोकसभा निवडणूक अजून जाहीर झालेली नाही, आचारसंहितेचा अजून पत्ता नाही, तर भारतीय जनता पक्षाला हरवायला निघालेल्या या आघाड्यांची ही अवस्था. असो, अजून काय काय होणार आहे ते बघायला मिळेलच. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंद करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.